जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
आज दिवसभर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या जवळपास आठशे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणारे राज्यपाल असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, यांच्या दौऱ्यादरम्यान निदर्शनं करता येऊ नयेत यासाठी पोलिसांनी प्रयत्न केला होता. आणि म्हणूनच स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची आक्रमकता बघितल्यानंतर उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी मध्यस्थी करून माझ्याबरोबर आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर चर्चेच्या फेऱ्या दूरध्वनीवरून केल्या आणि अखेर आज मुख्यमंत्र्यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी मला एक पत्र दिलं. त्या पत्रानुसार येत्या तीन ऑक्टोबरच्या आधी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सन बावीस तेवीस या काळामध्ये जो ऊस गाळपाला गेलेला होता त्याचे अतिरिक्त शंभर रुपये देण्याचं ठरलेलं होतं. मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केली होती. ते पैसे देण्याचा आदेश काढणे आणि शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्ट नुसार पूर्वीप्रमाणे एक एक रकमी एफ आर पी कायदेशीररित्या करणे या विषयावर चर्चा करण्यासाठी म्हणून तीन ऑक्टोबरच्या आत बैठक घेत घेऊन निर्णय घेतला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांच्या वतीनं देण्यात आलं. बैठकीचं पत्रही आलं आणि म्हणून आजचं हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. जवळपास दिवसभर आठशे कार्यकर्त्यांना पोलिसांच्या ताब्यात राहावं लागलं, परंतु या सगळ्यांच्या श्रमाचं फळ म्हणून गेली दहा महिने आपण दुसरा हप्ता शंभर रुपये मिळवण्यासाठी जो संघर्ष करत होता त्याचं यश कुठेतरी अंतिम टप्प्यात आलं. त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन. पण तीन ऑक्टोबरला जर निर्णय झाला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.